आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी वाखरी देवळा रस्त्यावरील चांदवड येथील विद्यालयाचे स्कूल बस व वाखरी येथील दुचाकी यांच्यात भीषण अपघात होऊन दुचाकी स्वार जागीच ठार झाला आहे. सदर घटनेने संपूर्ण वाखरी गावावरती शोककळा पसरली आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास वाखरी देवळा रस्त्यावरती करेल नाल्याच्या अलीकडे दत्तनगर जवळ देवळाकडून चांदवडच्या दिशेने सुसाट वेगाने जात असलेल्या स्कूल बस क्रमांक एम एच शून्य आठ ए पी एक्केचाळीस अठ्ठेचाळीस या वाहनाने रॉंग साईडने जात समोरून कारप्राईट शिवार वाखरी येथून देवळाच्या दिशेने जात असलेला दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी क्यू एकोणचाळीस चौऱ्याऐंशी यास जबरदस्त धडक दिली. त्यात वाखरी येथील मनोज दिलीप जगदाळे वय वर्ष चोवीस हा तरुण जागीच ठार झाला. मनोज हा अतिशय मनमिळाऊ होतकरू तरुण असल्याने त्याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण वाखरी गावावरती शोककळा पसरली आहे. या घटनेबाबत मृताचे काका भारत चिंतामण जगदळे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक समाधान धुळाजी वलगडे राहणार चांदवड याच्या विरोधात देवळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा, एक पंचवीस ब. या घटनेने मृताचे काका भारत चिमण जगदाळे यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक समाधान धुळाजी वलगडे राहणार चांदवड यांच्या विरोधात देवळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा, एक, एकशे पंचवीस ब, तीनशे चोवीस चार पाच, मोटार वाहन कलम एकशे चौतीस ऑब्लिक एकशे शहात्तर प्रमाणे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सोनवणे हे करीत आहेत. मयत मनोज यांच्या वडिलांचे देखील मागील काही दिवसांपूर्वी अपघाती निधन झाले होते. मयत तरुणाच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून वाखरी येथे अतिशय शोककुल वातावरणात त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई भाऊ असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य, देवळा.